बोरजमाळ बनाम जय गावदेवी नेवाडी. एक नेवाडी संघाकडून एक घेऊन आपल्या संघाकडे
कळंब विरुद्ध ढेपावाडी आपण तयारीत राहायचं आहे. मैदान क्रमांक एक वरती आपला सामना खेळवला जाईल. पहिल्या फेरीचा शेवटचा सामना कळंब विरुद्ध ढेपावाडी, आपण सज्ज व्हा. मैदान क्रमांक एक वरती आपला सामना खेळवला जाईल.
नक्कीच कळंबा आणि ढेपावाडी या दोन्ही संघाच्या संघनायकांना आपला संघ तयारी ठेवायचा आहे, कारण अजूनही आपल्याला बरेचसे सामने खेळवायचे आहेत. थंडी सुद्धा खूप आहे आणि या गुलाबी थंडीमध्ये संपूर्ण खेळाचा आस्वाद आपण घेतो. येथे एक अप्रतिम सामने पाहतोय, एक तुल्यबल संघ पाहतोय, जशास तसे प्रत्युत्तर देणारे. खरोखरच ग्राउंड क्रमांक एक वरती आपण पाहिलं तर एक भली मोठी लढत चालू आहे, भला मोठा युद्ध चालू आहे येथे. या युद्धामध्ये अंतिम आणि शेवटच्या क्षणापर्यंत कोण जिंकेल याच्याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. खोलवर चढाई केल्यानंतर अतिशय सुंदर अशी पकड, क्या बात आहे, लाजवाब पकड. एक भल्या मोठ्या यष्टीरक्षक होता, परंतु त्यांना सुंदर अशी पकड केली गेली या बोरजमाळ संघाकडून. त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी पुन्हा एकदा सत्तावीस नंबर जर्सी प्रदान केला. हा चढाईपटू कितपत गुण मिळतोय ह्याला प्रयत्न करतोय, दोन्ही कोपरे हलवून काढतो, मात्र इथे कुठेतरी चुकीचे डिफेन्स पाहतोय आपण. एक भली मोठी चूक कुठेतरी आपल्या संघाला अडचणीत नेऊ शकतोय, ह्याचं सुद्धा भान असावं प्रत्येक खेळाडूला, कारण येथे आपल्याला खेळायचं आहे, जिंकायचं आहे, स्वतःसाठी नाही तर गावासाठी खेळायचं आहे. आणि कबड्डी हा खेळ कोणा एकाचा नसून सात खेळाडूंचा एकजूट असावा तरच आपला विजय हा निश्चित असतो. कृपया दुखापत झाले असल्यास आपला राखीव खेळाडू आपण खेळू शकता. दुखापत झालेल्या खेळाडूला क्षणभर विश्रांती सुद्धा आपण द्या. बघूया पुन्हा एकदा दरम्यान वळूया ग्राउंड क्रमांक एक वरती. इथे सुद्धा एक भली मोठी लढत पाहतोय आपण.
ज्या संघाची एंट्री फी बाकी आहे त्यांनी एंट्री फी द्यायची आहे.
झाला तर निश्चित यशस्वी होऊ शकतो, परंतु जर प्रयत्न झालाय तर मात्र सुपर टॅकल होईल. त्या ठिकाणी यशस्वीरित्या राजाला त्या ठिकाणी बीट केले जात आहे. खऱ्या अर्थाने राजाला पराभूत करणं सहज शक्य होत नसतं, परंतु कबड्डीच्या खेळामध्ये काही शक्य आहे. एका चढाईमध्ये अकरा गुण तुम्ही मिळवू शकता, एका चढाईमध्ये सात खेळाडूंना तुम्ही बाद करू शकता. असा हा बहुतांश गुण मिळवून देणारा हा कबड्डीचा खेळ आपल्याला बघायला मिळतोय. आजच्या आयोजक आहेत भैरवनाथ क्रीडा मंडळ देऊळवाडी करकळाई यांच्या माध्यमातून ही भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा या ठिकाणी बघायला मिळतोय. रायगड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी संघ दाखल झाले, आपला बहारदार खेळ दाखवण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून केला गेला. सामना भिरकावून दिला असा खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय. यावेळेस मात्र यशस्वीरित्या मध्यरक्षकाला टिपला जातोय, मांडीवरती थाप दिली जाते, प्रतिस्पर्ध्याला सांगितले जाते होय मी तुझा बाप आहे. कोण होणार कोणावरती भारी आणि कोण जाणार हे भव्य दिव्य चषक घेऊन आपल्या घरी. कोण होणार आज सायकलीवरती स्वार आणि कोण होणार निश्चितच पकडींचा धुरंधर. जे होईल ते बघितलं जाईल, परंतु जे काही होणार ते मात्र रोमांचकारक होणार एवढं मात्र निश्चित. यावेळेस मात्र शृंखला हितेश जोरे मैदानाच्या बाहेर. मैदान क्रमांक दोन वरती देखील एक जबरदस्त सामना आपल्याला बघायला मिळतो. नंबरवाडी विरुद्ध श्रीकृष्ण भोमोली. इंद्रप्रसाद.
कबड्डी असोसिएशनचे खजिनदार माननीय श्री हसमुख हिरवे हे सुद्धा एक बहुमूल्य वेळ देऊन आपल्या सामन्यासाठी उपस्थित झाले, तरी आपला इच्छित सन्मान करण्यासाठी समालोचन कक्षामध्ये यायचं आहे. हसमुख हिरवे, रायगड जिल्हा आदिवासी खजिनदार. आदिवासी कबड्डी जिल्हास्तरीय खजिनदार हसमुख हिरवे यांचा सुद्धा इच्छित मान सन्मान केला जातोय. खरोखरच आपला बहुमूल्य वेळ आपण आमच्यासाठी खर्च केला त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार तसेच सहर्ष स्वागत.
चला कळंब आणि ढेपावाडी आपण तयारीत राहा. मैदान क्रमांक एक करिता कळंब ढेपावाडी.
मिक्स लॉट खेळवला जाईल. अ गट ब गट या दोन्ही गटाचे मिक्स लॉट खेळवला जाणार आहे. या सूचनेकडे आपण लक्ष द्या. आणि सामने पाच सातशे खेळवले जातील. मध्यंतरापूर्वी पाच मिनिट आणि मध्यंतर झाल्यानंतर उत्तरार्धामध्ये आपण सात मिनिटाचा सामना खेळणार आहोत.
पहिल्या फेरीचा शेवटचा सामना कळंब आणि ढेपावाडी. चढाई करता आता मात्र एक नवोदित खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय. पाच आणि तेराशे गुणतालिका आठ गुणांच्या फरकाने आघाडीवरती असेल बोरी समाज संघ. प्रत्युत्तर देईल पुन्हा एकदा सत्तावीस नंबरची जर्सी प्रदान केलेला एक जबरदस्त खेळाडू या ठिकाणी बघायला मिळतोय. मैदान क्रमांक दोन वरती देखील आक्रमक चढाई या ठिकाणी बघायला मिळतात, परंतु भोमोली संघ आघाडी धारण करतोय. रोशन वारगुडेचा हा नंबरवाडी संघ मात्र बॅकफुटवर जातो. एक जबरदस्त खेळ या ठिकाणी बघायला मिळतो भोमोली संघाच्या माध्यमातून. इंद्रा असेल, केशव असेल, रोशन असेल, तरी देखील संघ बॅकफुटवरती चाललाय. याचा अर्थ मेहनत कुठेतरी कमी पडते. मेहनतीचा खेळ मैदानामध्ये उतरवावा लागेल मित्रांनो. आता मात्र सगळ्यात महागडा खेळाडू रोलेक्स चढाई करता सज्ज झालाय. यावेळेस हितेश दोरेला मल्टिपल पॉईंट रेड करावे लागतील. जर संघाला विजय संपादन करून द्यायचा आहे तर मात्र हितेशच्या धारदार चढाई या ठिकाणी मैदानामध्ये होणं गरजेचं आहे. वारंवार शृंखलेमध्ये फसला जातो हितेश, यावेळेस मात्र यशस्वी झालाय. प्रत्युत्तर दिलं जाईल सत्तावीस नंबरच्या माध्यमातून. वारंवार चढाई करतोय खेळाडू. जाणू दोरे निश्चितच ज्या खेळाडूने घोडगाव संघाच्या माध्यमातून अनेक मैदानं गाजवून सोडली त्यांचे सुपुत्र आता मात्र आपल्याला मैदानामध्ये बघायला मिळतात नवेवाडी संघाच्या माध्यमातून हितेश दोरे आणि दिनेश दोरे. हितेश पुन्हा एकदा सज्ज झाला. आता मात्र आक्रमक चढाया कराव्या लागतील, त्याशिवाय पर्याय देखील नसेल जर या मैदानामध्ये यशस्वी व्हायचं असेल नवीवाडी संघाला.
कमबॅक करावा लागेल. निश्चितच एक जबरदस्त पकड आपल्याला बघायला मिळते. सोळा आणि आठ, आठ गुणांनी आघाडीवरती असेल नंबरवाडी संघ. चढाई करतात मात्र एक आक्रमक खेळाडू आपल्याला बघायला मिळतो नंबरवाडी संघाचा.
चला ग्राउंड क्रमांक होणारा सामना कळंब वर्सेस ढेपावाडी. अंतिम आणि लास्ट पुकार. शिनो झिरो मिनिटाच्या आतमध्ये हजर राहायचंय. ग्राउंड क्रमांक एक वर कळंब वर्सेस ढेपावाडी.
विजयी संघाचे सर्व कर्णधार आपण व्यासपीठाकडे चला. विजयी संघाचे सर्व कर्णधार आपण कृपया व्यासपीठाजवळ यायचं आहे, चिठ्ठी उडवायची आहे.
आता झालेला ग्राउंड क्रमांक एक वर सामना बोरीचा माळ वर्सेस नवीवाडी. बोरीचा माळ संघ हा दहा गुणांनी विजय झाला. ग्राउंड क्रमांक पंचाचा काम बघतील.